एकनाथ शिंदे कोणत्या पदासाठी आग्रही आहेत हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांचा पक्ष हा भारतीय जनता पक्षाचा अंगवस्त्र आहे, मी मागेही बोललो होतो. त्यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत, त्याच्यामुळे अमित शहाकडे जाऊन ते मागणी करू शकतात, पण devendra fadnavis ऐकतील असं मला वाटत नाही. माझी जी काय माहिती आहे त्यानुसार त्याने आपले नगरसेवक शिंद्यांनी हे मुंबईतल्या ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये बंद करून ठेवले. ज्यांनी शिवसेनेचे आमदार फोडले स्वतःचे, त्यांना स्वतःच्या नगरसेवकांची भीती वाटावी याचं मला आश्चर्य वाटतंय. आणि आमदार घेऊन ते महाराष्ट्रात नव्हते राहिले, ते सुरतला गेले होते सुरक्षित ठिकाणी. त्यांनी नगरसेवक सुद्धा सुरतला किंवा अहमदाबादला न्यायला पाहिजे होते. आमदारांना सुरतला नेलं आणि नगरसेवकांना इथे कोंडून ठेवलं, कारण त्यांच्यासाठी सुरक्षित जागा ही सुरत हीच आहे. इथे भारतीय जनता पक्षाचं त्यांना devendra fadnavis यांच्या राजवटीची सुद्धा भीती वाटते. याचा अर्थ असा आहे की स्वतःच्या राज्यात जिथे ते डेप्युटी सीएम आहेत, जिथे मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे आहेत, गृहमंत्री ज्यांच्याकडे भाजपकडे आहेत, तरीही एकनाथ शिंदे यांना आपले नगरसेवक फोडले जातील, पळवले जातील, अपहरण केलं जाईल अशी भीती वाटत असेल तर ही महाराष्ट्राच्या राजकारणातली फार मोठी हास्य जत्रा आहे. तुम्ही किती काळ कोंडून ठेवणार हा माझा प्रश्न आहे. तुम्ही किती काळ कोंडून ठेवणार? जे नगरसेवक तुमचे आहेत ते मूळचे शिवसेनेचेच आहेत आणि त्यांना सुद्धा मनामध्ये आमच्यापर्यंत जे संदेश येत आहेत त्यांच्या मनामध्ये सुद्धा मराठी अस्मितेची ज्योत किंवा मशाल ही धगधगते आहे. भारतीय जनता पक्षाचा महापौर होऊ द्यायचा नाही हे जवळजवळ सगळ्यांनी ठरवलेलं आहे. ठीक आहे, बघू ना काय होतंय ते.
राऊतसाहेब, आताच आपण म्हटलं की जे गेलेले आहेत त्यांच्या मनातही ती दगदग आहे, त्यालाच त्याचाच असा संकेत येत आहेत का की जसं आपण कालही म्हणालेला होता की अजित पवारांच्या बाबतीत की त्यांची घरवापसी होते, त्यावर तुम्ही सकारात्मकता दाखवली होती, तसंच आता हे जे तुम्ही विधान केलंय की जे शिवसेनेतनं गेलेले होते त्यांच्या मनातही दगदग आहे, तर त्यांची घरवापसी होणार का?
याच्यातले नगरसेवक जे आहेत सगळे जे निवडून आलेले आहेत त्यातले बरेचसे नवीन चेहरे आहेत, ते मूळचे शिवसैनिकच आहेत, ते मूळचे शिवसैनिकच आहेत. आणि जो शिवसैनिक असतो त्याच्या मनामध्ये मुंबईच्या संदर्भात एक वेगळी भावना आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचा महापौर होऊ देऊ नये असं एक सगळ्यांच्या मनामध्ये एक विचार आहे, असं आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि जरी तुम्ही किती कोंडून ठेवलं तरी इतकी साधनं असतात संपर्काची, दळणवळणाची, संदेश देण्याची, त्यानुसार संदेश येतच असतात.
नाही पण राऊतसाहेब राऊतसाहेब
तर त्यानुसार त्यांची घरवापसी झाली तर तुमची सत्ता स्थापना होऊ शकते.
बघा, काल माननीय शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी सांगितलं की मुंबईचा महापौर शिवसेनेचा किंवा ठाकरे बंधूंचा व्हावा यापेक्षा भाजपचा होऊ नये, ही सगळ्यांची भावना आहे. आणि देवाची इच्छा असेल तर देवाची इच्छा असेल तर शिवसेनेचा महापौर बसू शकतो. काल मी सकाळी राज ठाकरे साहेबांची भेट घेतली. काल उद्धव साहेब आणि राज साहेब यांच्यात पण दूरध्वनीवर चर्चा झाली, अनेकांशी चर्चा सुरू आहेत. आम्ही सध्या तटस्थपणे या सगळ्या हालचालीकडे पाहत आहोत, पण पडद्यामागे बऱ्याच गोष्टी घडत आहेत.
नाही पण राऊतसाहेब, उद्धव ठाकरेंचं जे विधान होतं की देवाची इच्छा असेल तर आपला महापौर होऊ शकेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा अजूनही महापौर पदावरचा दावा पक्षाने सोडलेला नाहीये का?
नाही नाही दावा दावा म्हणण्यापेक्षा बघा, एक लक्षात घ्या, दावा म्हणण्यापेक्षा जे आकडे आहेत ते आकडे जवळजवळ समसमान आहेत ना.
प्रयत्न होणार आहेत का?
चारचा फरक आहे, चारचा. एवढा मोठा आंतरराष्ट्रीय पक्ष, जगातला सगळ्यात मोठा पक्ष, ज्याने महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष शिवसेना फोडून एक वेगळा गट निर्माण केला, प्रचंड ताकद, प्रचंड पैसा, सत्ता याचा वापर करून पण त्यांना फक्त चारच बहुमत मिळालं. आणि मी तुम्हाला एक ऐतिहासिक सत्य सांगतो, तुमचं बहुमत किती मोठं असू द्या किंवा छोटं असू द्या, बहुमत हे चंचल असतं, हे लक्षात घ्या. बहुमत हे चंचल असतं, पाऱ्यासारखं, ते इथून तिथे, तिथून इथे कधी सरकू शकतं. हा एक खांबी डोलारा मोदींच्या करंगळीवरती उभा आहे, एवढंच सांगतो.
नाही पण जे मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंचं जेव्हा विधान आलं की देवाची